हॅलो, नमस्कार. आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय आहे, सध्या मार्केटमध्ये जे केळी उत्पादक शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांची चिंता आपल्याला वाढलेली दिसून येत आहे. तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सध्या केळीचे दर आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी कमी किंवा दबावात असलेले दिसून येत आहेत. तर त्याच्या पाठीमागची कारणं अनेक आहेत. त्याच्यामधलं पहिलं कारण आहे जे आखाती देश आहेत, मग त्याच्यामध्ये इराण असेल, इराक असेल, या देशामध्ये आपल्या देशातून जी उत्पादित केलेली जी केळी आहे ते केळीला जास्त मागणी आखाती देशामध्ये होते. पण गेल्या महिनाभरापासून जास्त प्रमाणात त्या देशातून मागणी कमी झाल्यामुळे सुद्धा आपल्याला केळीचे दर आहेत ते कमी किंवा दबावात आलेले दिसून येत आहेत. साधारण एप्रिल 2024पासून ते सप्टेंबर 2025पर्यंत आपल्या देशातील जी उत्पादित होणारी जी केळी होती त्याला बऱ्यापैकी मागणी होती आणि त्याच्यामुळंसुद्धा खूप चांगला दर आपल्या देशातील शेतकऱ्यांना भेटला होता. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 2400 रुपये प्रति क्विंटल ते कमीत कमी 1800 रुपये प्रति क्विंटल इतका दर भेटला होता. पण गेल्या महिन्याभरापासून इस्रायल असेल, त्याचबरोबर आखाती देशामधील इराण असेल, इराक असेल, त्या देशामधले संबंधसुद्धा बऱ्यापैकी बिघडले असल्यामुळे सुद्धा आपल्याला केळीच्या दरामध्ये खूप कमी झालेले दिसून येत आहेत. त्याचबरोबर सध्या चालूला पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या देशामधले सुद्धा केळी बरोबरच मार्केटला उपलब्ध असल्यामुळे या देशातील जी केळी आहे ती भारताच्या केळीपेक्षा दर्जा कमी असून देखील ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जे आहे, वाहतुकीसाठी लागणारा जो खर्च आहे तो बऱ्यापैकी आखाती देश असतील, इस्रायल देश असतील त्यांना बऱ्यापैकी कमी येत असल्यामुळे सुद्धा त्या देशाने पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तानमधून जी उत्पादित होणारी जी केळी आहे त्यांच्या बाबतीत मागणी वाढलेली दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या देशातील उत्पादित होणाऱ्या केळीला दर आहेत ते आपल्याला दबावात दिसून येईल. त्याचबरोबर पुढील महिन्यामध्ये सुद्धा मार्केटमध्ये ज्यावेळेस कलिंगड, खरबूज त्यांची आवक वाढेल तेव्हासुद्धा आपल्याला केळीचे दर बऱ्यापैकी कमी झालेले किंवा दबावात दिसून येत आहेत. तसं पाहायला गेलं तर केळी निर्यातीमध्ये आपल्या देशाचा बऱ्यापैकी वाटा आहे. तर देशामध्ये विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामधून साधारण 63% इतकी केळी इतर देशामध्ये निर्यात होत असते. त्याच्यानंतर गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, त्या देशामध्ये सुद्धा ह्या राज्यातून इतर देशामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात केळी निर्यात होत असते. तर सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की चालूला किरकोळ मार्केटमध्ये असेल किंवा इतर मार्केट असतील तर आपली केळी विक्री करून उत्पादन खर्च काढावा. धन्यवाद.